तर नमस्कार मित्रांनो, आज बघा काय तर वेगळं जरा काय तर करावं म्हणलं. तर कसं आहे, आपल्यात पण जरा आपल्याला पण बरं वाटतंय काय तर वेगळं केल्यानंतर ना. म्हणून म्हणलं चला आज काहीतरी वेगळं करूया. भला आपल्याला जरा अडकत अडकत येत आहे, पण कसं आहे, प्रयत्न केल्यावर कुठंच हार होत नसती. प्रयत्न करत राहायचं, नवीन नवीन गोष्टी करायला शिकायचं, कारण की कुठलंही केल्याशिवाय येत नसतं पहिल्यांदा. त्यामुळं चला म्हणलं एक एक वस्तू किंवा एक एक पदार्थ करायला शिकूया. तर आज आपण काय करायचं, तर आज आपण बघा खाजा करायचा. तर खाज्याला लागणारं साहित्य काय आहे इथं मी घेतलेलं आहे. इथं मी अर्धा किलो मैदा घेतला आणि ही त्याला लागणारं एवढं तूप घेतलंय, आपली एक वाटी आहे. म्हणजे आता ही एवढं लागल हे जे काय मी एवढं गॅरंटी सांगत नाही, जसं लागल तसं ह्यात घालून सुद्धा मळायचं. आणि गरम करून मी गार केलेलं आहे तूप. तर अगोदर आपण पाक करून घेऊया. आता मी करते गॅस चालू. तर अर्धा किलोला अर्धा किलो साखर वापरायची. तर ह्यात आता घेऊया पाणी ओतून पुन्हा. तर अगोदर ह्याचा पाक का करायचा, खाज्या तेलातनं काढल्या जरा गार झाल्या की लगेच पाकात घालावं लागते त्या, त्यामुळे ह्याचा अगोदर पाक करून घ्यावं लागतंय. बर,
तोपर्यंत तुला काय लागणार आहे पिठात, काय म्हणजे मळाय सामग्री काय लागायची?
मळाय सामग्री काय लागायची ह्यात आपण जर म्हणजे मीठ तर आपण टाकतोच, मग थोडं मीठ ह्याच्यात वापरायचं आपण. मीठ, तूप, तुपात आणि मिठात आधी म्हणजे मीठ म्हणजे सगळं मीठ तरी फक्त थोडं अर्धा चमचा टाकायचं, जेवढं हे असेल तेवढं. आणि तुपात आधी त्याचा मुटका होतोय का असं मळून घ्यायचं, असं मुटका होईल असं मळून घ्यायचं.
इकडं पाक आलाय तयार होत, त्यात टाकायच्या
सासरांची हवा हे असं तूप आहे. आणि ज्यांनी ज्यांनी आपल्याकडून तूप घेतले का ना बहिणीनं, त्यांनी आपल्याला म्हणजे दिवाळीसाठी आतापासून जो म्हणजे ही करायला ऑर्डर त्यांनी केलेली आहे.
ऑर्डर बुकिंग करून ठेवायचं चालू आहे.
तुपात आधी मुटका करायचा आहे आणि परत लागत तसं पाणी ओतायचं. तर ह्यातलं हा, तुपात म्हणजे नुसतं तुपात नाही हो, तर ह्यातलं वैसं थोडं काढून घेते लावण्यासाठी.
म्हणजे पीठ पूर्ण तुपात मळायचं आहे. मग
तर आता ही बघा बघा आता मी कशी करते बघा, कारण की तूप असल्याशिवाय ही असं ही बनत नाही. तेल म्हणजे ज्यांना तूप आवडत नाही त्यांनी तेल पण ओतलं तरी चालतंय बरं का, तसं काय नाही की तूपच वाटावं लागतंय असं काय म्हणजे ह्याचं हे नाही, तेल जरी ओतलं तरी चालतंय. आणि मी एक वाटी तूप घेतलं तर आपल्याला काय तूप म्हणजे आपल्या घरचं असल्यामुळे मी जरा जास्त वापरले बरं का बहिणीनं.
कारण की घरचं असलं की जरा मोजमाप नसती. तुम्हाला तूप पाहिजे असलं तर टाका बघा ऑर्डर, आपल्याकडे तूप बी पण मिळतंय. तुम्हाला जरी कुणाला माहित नसलं तरी सांगते, प्युअर म्हशीचं तूप आहे आपलं. तर बघा ह्या बाई पूर्णपणे ह्या बाई असं झालं. जोपर्यंत असं होत नाही तोपर्यंत असं मळून घ्यायचं. ह्या बाई असं झालंय, झालंय का नाही पूर्णपणे?
झालं एकदम मऊसूत.
आहे का? तर बघा ही लागणार आपल्याला म्हणजे जी पीठ लागणार आहे ती मळून घेतलं एकदम भारी. तर हे बघा हे असं झालंय. तर हे बघा आपण कसं मळून घ्यायचं, हे बघा कसं होतंय बघा, फुगतंय.
मतानच फुगतोय.
हा, मग हे असं एवढं घट्ट पाहिजे आपल्याला, आहे का? ह्या वर येतंय, हे असं पाहिजे. तर ह्याला आपण घेऊया आता झाकून शिना, कारण की आपल्याला अजून एक पेस्ट बनवायची आहे. तर आपण एका पिलटीने ही घेतलंय झाकून शिना, तर ही घेऊया आता बगलेला. तर बघा इथं एक मी प्लेट घेतली आहे. तर ह्या प्लेटीमध्ये एक 3 चमचे मी तूप घेतलंय, 3 ते 4 चमचे घ्यायचं. मी जरा एक चमचा ढवळून घेतली. त्या चमच्यानं एक चमचा मैदा घ्यायचा आणि हे जी एकदम अशी पेस्ट ही अशी करून घ्यायची. तर ही कशासाठी, ज्यात बहिणीसनी माझ्या माहीत आहे त्यांना काय सांगायची गरज नाही, कारण की त्यांनी ओळखलंच असेल ही कशा पाय करायला लागली. ज्या काय आपल्या आहेत त्या बहिणी. अहो इकडं पाक झालाय का, इकडे ह्या पाक रेडी आहे.
आता ह्याच्यात काय टाकायचं?
ह्यात टाकायचं आहे इलायची, म्हणजे इलायची पावडर. थोडं नॉर्मल मी यात लिंबू पिळते बरं का, हो का, उगं थोडं, कारण की जरा चव वेगळी येते बरं का मित्रांनो, म्हणून तर ही असं जरा हलवून घेते. ह्यात मी आपली येलदोडं ही चिचून शिना टाकली आहे. तर ही ठेव्या बघलेला आपले एक 3 ते 4-5 मिनिटं झाली असतील.
सहजच झाली.
हा, 3-4 मिनिटं झाली असतील. तर पीठ बघा एकदम मस्तपैकी झालंय. हाय बघा एकदम भारी झालंय. जरा भिजू दिले का नाही अजून पीठ एकदम म्हणजे असं मुलायम होतं करल तेवढं खुसखुशीत लागतंय. त्यामुळं होता होईल एवढ्या आपल्या लाट्या पातळ लाटून घ्यायच्या. जरी तुम्ही मोठ्या लाटल्या तरी पण काय अडचण येत नाही. मोठ्या जरी लाटल्या तर जरा पसरवायच्या. आपण जशा चपात्या करतो, जशा पोळ्या करतो अशा तेल गरम करायला ठेवलंय. आता तेल गरम होतोय आपण हे करून घेऊया. की जे आपण मगाशी पेस्ट केलेली आहे ती ह्याला लावून घ्यायचं. मी 3 चपात्या इथं म्हणजे 3 उंड्याच्या या अशा लाटून घेतले ते. तर बघा हे आता असं घ्यायचं लावून शिना.
कसं आहे, हा आपल्याकडं नाही ब्रश मित्रांनो, त्यामुळे मी हे हातानंच लावणार आहे.
डालडाच झाला ही.
आपल्याकडं नाही वरती ब्रश, ही ब्रश असला म्हणजे काय होतं, असं ती जरा इकडं तिकडं फिरवलं की चौकट लागतं. आता बोटाला लावायचं म्हणल्यावर जरा उशीर होणारच घे, आहे का नाही. आता दुसरी घेतली टाकून शिना, जरा बाहेर गेली थोडी. हे आता आपण आता लावून घेते. कसं ह्यात हवा ठेवून चालत नाही, असं जरा हवा काढावं लागते. तुम्ही म्हणसाल काय ताई तू काय करते का, मला कमेंटमध्ये सांगा बरं का, येतंय का मला नाही. बहिणीनो कसं आहे माहिती आहे का, शिकल्याशिवाय कोणचं येत नाही. आणि तुमचं दाजी जरा सारखं टुचून टुचून बोलते तर काय येतं तुला, काय येतं तुला. मग दाजीसाठी पण थोडंफार करावं लागतं काहीतरी. आणि कसं आहे जरा असं बोलल्याशिवाय पण माणसाला कुठलं म्हणजे येत नाही करायला आणि माणूस त्यात उतरत नाही. जरा आल्याशिवाय पण असं बोलल्याशिवाय पण येत नाही. तर बघा हे आता असं सगळं झालेलं अंश ना, ही एक घेतली तिसरी. तर मी लागली बघा इकडं असं हे करायला, जरा चिटकलंय. येतंय का नाही व, खाल्ल्याशिवाय कळणार नाही ना.
खाल्ल्यावर कळल, पण तू खाल्ली ती हलवली नव्हती का? ही चिकटली खाल्ली.
काय हलवली नव्हती का?
खाल्ली एकदम चपाती मग चिकटली आहे म्हणून म्हणलं.
हलवली होती की. मग आता बघा बिगर पिठाची लाटली मग चिटकणारच. हा
यर धरू देऊ नको,
नाही
तिकडला पाणी लावून चिटकवते.
पाणी लावू का, पण ते चिटकले की पाणी लावायची काही गरज नाही.
बरं हां चला.
हा
हां तर आता ही झाले वळकुटी तयार. आता घ्यायची ही कापून.
बरं का कापून घ्यायला. तर हवा ही तर ही एक कापून घेतली. ही बगलेला काढून ठेवले बरं का, इकडचा भाग जे आहे तुम्ही माणसाला बगलेला का काढलंय. सगळं म्हणजे जे काय केलं होतं ते सगळ्या कापून घेतले ते. आता ही वर असं दाबून घ्यायचं आहे. दाबून घेतलेलं बगलेला काढते. तेल तर गरम झालंयच, बघूया कसं होतंय कसं नाही. आणि मेन म्हणजे ह्याला तेल गरम लागत म्हणजे लय कडक चालत नाही. जेवढं तेल जरा नॉर्मल थंड असेल तेवढं हे आहे.
तर हे सगळं झालं बघा दाबून नंतर मित्रांनो बघा कशा घड्या घड्या दिसते ते आत आहे का बघा, तुम्हाला दिसते ते का नाही ते काय नाही दिसते ते दिसते ते. तर आपण घेऊया तेलात टाकून शिना. बुडबुड्या नुसते अशा नॉर्मल आल्या पाहिजे त्या, एकदम लाल भडक काढायच्या त्या जरा, म्हणजे का लाल काढायच्या त्या, कारण की लालसर आवडते त्या खायला पोरांना. तर बघा हे हळूहळू असं तळून घ्यायचं एकदम, म्हणजे लय पण त्याला हे करायचं नाही, कारण की जरा माझ्याकडे झालं तर हवा हे असे घडी उचकटली, त्यामुळं जेवढं होता होईल एवढं दमाने हे करायचं. तर आपले आता जरा भाजत आले ते, लालसर झाले ते पूर्णपणे. हवा इकडं आहे का गॅस एकदम म्हणजे फास्ट ठेवायचं नाही, दमानं चालू हे करायचं, कारण की गॅस फुल केला की आतपर्यंत भाजत नाही. गॅस जरा दमानं असला की सगळे आतल्या आतपर्यंत तेल जाऊन सगळं भाजून निघतंय, त्यामुळं गॅस हाही बारीक. पूर्णपणे असा कलर आलाय बहिणीनं. आता आपण घेऊया काढून शिना. बघा तुम्ही एकदम म्हणजे असं मस्तपैकी घड्यावर घड्या हवा ही काय कशा घड्यावर घड्या आहेत त्यांच्या, घड्या घड्या घड्या. वाटलं नव्हतं इतकं भारी जुळत, पण मला खरं सांगायचं म्हणजे मी आज पहिल्यांदाच लागली करायला. कसं आहे भ्या वाटत होतं की बाबा आपण करायला लागलोय काहीतरी बिघडल काहीतरी चुकल, पण काय नसतं या. जो म्हणजे आपण एकदम आपला विश्वास आपल्या संग असला तर हार कुठंच होत नाही. तसं आज झालंय बघा एकदम परफेक्ट जमलंय. तर आता घेऊया काढून शिना. भाजलंय का स्वतः?
भाजलंय की.
तर ही हळूच घेते काढून शिना. ती दुसऱ्या घाणा मित्रांनो टाकायला लागली. तेल जरा थोडं गरम झालेलं आहे, पण तेल जरा गरम असलं की तेव्हा ती खालनं अशी वर येते ते. असं वाटतंय की हवा पडदिशीन खावं, इतक्या भारी झाले ते. पण आज हाय शनिवार म्हणजे हाय आपला उपवास, त्यामुळे लय घोटाळा झालाय. काय खायचं असेल ते आजच्या दिवसातच घ्यायचं खाऊन, परत नाही.
मी आता बोलायला लागली होती पण म्हणलं राहू द्या.
का ग बोल घे.
नो, ह्याला तुम्ही काय म्हणता? मी खाजा म्हणती बरं का.
खाजेच घे मग.
हा खाजा.
खाज्या वेगळ्या, बालुशा वेगळ्या. आ तर आपण
ह्याला दुसरं काय नाव नाही ना? कारण मी बघते तर पण.
कसं आहे ज्या त्या भागात जे ती नावं वेगवेगळी वेगळी आहे ती आपल्या भागातलं आपण ही करायचं.
हा
आ जमलंय का नाही ताईला?
ताईला एक नंबर जमलंय.
बरं का तयार या सगळीजण खायला. तर बघा या असं झालं या हाय का. आणि इकडं पण अजून आपण तळतोया. तर या सगळेजण खायला कसं झालंय कसं नाही कमेंट मध्ये नक्की सांग.